हाय फ्रेंड्स, मी समीक्षा, समीक्षाज रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम रेस्टॉरंट स्टाईल lasooni methi, ती पण एकदम सोप्या पद्धतीने. इतके टेस्टी डिश इतक्या सोप्या पद्धतीने बनेल ते बघून आपल्याला विश्वासच बसणार नाही. जर एकदा अशा पद्धतीने lasooni methi तुम्ही घरी करून पाहिली तर तुम्ही हॉटेलमध्ये पुन्हा खाणार नाहीत. तर ही रेसिपी कशी बनवायची ते बघूया. सुरुवातीला आपल्याला एक ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी 1 चमचा चणा डाळ घेतलेली आहे. तिथेच मंद आचेवर आपल्याला एक मूठभर शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. हे दोन्ही जिन्नस आपल्याला व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायचे आहेत. चणा डाळीऐवजी फुटाण्याची डाळही आपण इथे वापरू शकतो. इथे मी साधारण 2 चमचे तीळ घेतलेले आहे. तीळही फुटेपर्यंत आपल्याला इथे भाजून घ्यायची आहे. 1 ते 1.5 मिनटं भाजल्यानंतर इथे तीनही जिन्नस व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता ती आपण मिक्सरच्या बाउलमध्ये किंवा पॉटमध्ये काढून घेणार आहोत. गॅस बंद करून आता हे सर्व जिन्नस थंड झाल्यानंतर मिक्सरच्या पॉटमध्ये आपण काढून घेणार आहोत. आता यात थोडं पाणी टाकून आपल्याला अशा पद्धतीची ग्रेव्ही तयार करायची आहे. पुढे पॅनमध्ये 1 चमचा तेल टाकल्यानंतर त्याच्यात ठेचलेला लसूण टाकलेला आहे. आता lasooni methi म्हटल्यानंतर भरभरून लसूण या रेसिपीत यायलाच हवा. लसूण छान फ्राय करून घ्यायचा आहे. लसूण छान फ्राय झाल्यानंतर इथे मी मेथीची भाजी टाकत आहे. मेथी छान निवडून धुवून बारीक चिरून इथे घेतलेली आहे. साधारणतः 500 ग्रॅम मेथीची भाजी इथे मी घेतलेली आहे. अतिशय ताजी अशी मेथीची भाजी आहे. इथे आपण गॅसची फ्लेम हाय करायची आहे आणि हळूवारपणे मेथी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. मेथीची भाजी लवकर शिजावी यासाठी इथे 1 चमचा मीठ टाकलेला आहे, जेणेकरून भाजीला जे पाणी आहे ते लवकर सुटेल. आणि हाय फ्लेमवर इथे मेथी शिजवून मेथीच्या भाजीला जे पाणी सुटणार आहे ते इथे आटवायचं आहे आणि भाजी जी आहे ती आपल्याला कोरडी करायची आहे. बघा, अशा पद्धतीने मेथीच्या भाजीला पाणी सुटलेलं आहे. आता हाय फ्लेम करून आपल्याला ही मेथीची भाजी कोरडी करून घ्यायची आहे. आता कोरडी झालेली मेथीची भाजी मी इथे एका प्लेटमध्ये काढून घेत आहे.
प्लेटमध्ये भाजी काढून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये 1 ते 1.5 चमचा इथे मी तेल टाकलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर इथे साधारणतः 1 मोठा चमचा लसूण आणि अर्धा चमचा अद्रकची पेस्ट मी इथे टाकलेली आहे. हे दोन्ही जिन्नस व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. इथे लसूण छान फ्राय करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर साधारणतः 2 मोठे कांदे चॉप करून मी इथे टाकलेले आहेत. आता कांदा टाकल्यानंतर व्यवस्थितपणे फ्राय करून घ्यायचा आहे. आता इथे कांदा छान परतून झालेला आहे. त्यात आपण 2 ते 3 बेडगी मिरची टाकणार आहोत. मिरची आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे. मिरची छान फ्राय झाल्यानंतर आपण इथे पावडर मसाले टाकून घेऊयात. त्यासाठी सर्वप्रथम मी इथे टाकत आहे पाव चमचा हळद. हळद टाकल्यानंतर इथे मी कश्मीरी लाल तिखट टाकलेलं आहे. त्याच्यानंतर धने जिरे पावडर टाकलेलं आहे आणि त्याच्यानंतर मी इथे गोडा मसाला टाकलेला आहे. थोडे धणेपूड आणि चवीनुसार मी इथे मीठ टाकत आहे. आता हे सर्व मसाले जे आहेत ते आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. आपल्याला इथे मसालेही छान फ्राय करून घ्यायचे आहेत, जेणेकरून मसाल्याचा जो कच्चेपणा आहे तो इथे निघून जाईल. आता या स्टेजला मी 2 मोठे टोमॅटो चॉप करून घेतलेले आहेत आणि ते या ग्रेव्हीमध्ये टाकत आहे. हे टोमॅटोही व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. मीडियम टू लो फ्लेमवर आपल्याला हे टोमॅटो आणि मसाले जे आहेत ते एकजीव करून घ्यायचे आहेत. 2 ते 3 मिनटं परतवल्यानंतर टोमॅटो इथे अर्धवट असा शिजला जातो आणि तो मॅश व्हायला सुरुवात होतो. आता ह्या स्टेजला इथे आपण वरून पाणी टाकायचं आहे. ग्रेव्हीला आपल्याला हवं तेवढं पाणी इथे टाकू शकतो. तुमच्या अंदाजानुसार इथे ग्रेव्हीत पाणी टाकायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला टोमॅटो इथे मॅश करून घ्यायचा आहे. पॅनमध्ये टाकलेले सर्व मसाले छान भाजले गेलेले आहेत. आता इथे मगाशी केलेली जी ग्रेव्ही होती ती आपण यात सोडणार आहोत.
आणि व्यवस्थितपणे सर्व मसाले आणि ग्रेव्ही आपण एकजीव करून घेणार आहोत. आणि अगदी हीच पद्धत आहे हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये lasooni methi करण्याची. आणि हॉटेलमध्ये चव चाखल्यानंतर आपल्याला असं वाटतं की त्यांनी कोणत्या प्रकारचे मसाले टाकले असतील. बघा, इथे छान मसाल्याला असं तेल सुटायला लागलेलं आहे. आता या स्टेजला मी थोडासा चाट मसाला टाकत आहे. चाट मसाला टाकल्यानंतर इथे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून ग्रेव्ही खाली पॅनला लागणार नाही. आता इथे ज्या बाउलमध्ये ग्रेव्ही काढून ठेवली होती त्यात थोडे पाणी ओतून आपण थोडे ग्रेव्ही सोडून द्यायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी तुम्हाला हवी त्या पद्धतीने ठेवू शकतात. हवं तर तुम्ही अजून थोडे पाणीही टाकू शकता. आता या ठिकाणी मगाशी शिजवून घेतलेली मेथीची भाजी मी याच्यात टाकणार आहे आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहे. इथे ग्रेव्ही आणि मेथीची भाजी छान एकजीव झालेली आहे. गॅसची फ्लेम आपल्याला इथे मीडियम टू लो ठेवायची आहे. ग्रेव्ही आणि मेथीच्या भाजीमुळे छान सुगंध असा पसरलेला आहे. इथे आपल्याला हवं तितकं पाणी भाजीमध्ये सोडायचं आहे. आपल्या अंदाजानुसार इथे पाणी आपण टाकूयात आणि इथे भाजी शिजू द्यायची आहे. साधारणतः एखाद मिनिटांनी उकळी आल्यानंतर आपली इथे मेथीची lasooni methi जी आहे ती तयार झालेली आहे आणि भाजीला छान कलरही आलेला आहे. भाजीची चव अजून वाढण्यासाठी इथे कसुरी मेथी मी थोडी चुरून घेतलेली आहे. ही बिलकुल ऑप्शनल आहे, तुम्ही हवं तर कसुरी मेथी स्किपही करू शकता, परंतु कसुरी मेथीमुळे एक अप्रतिम चव या भाजीला आलेली आहे. अजून 1 ते 1.5 मिनटं इथे भाजी शिजू द्यायची आहे आणि याच्यानंतर आपल्याला इथे भाजीमध्ये एक असं जिन्नस टाकायचा आहे की ज्याच्याने भाजी ही परिपूर्ण होईल. इथे मी एक मोठा चमचा साजूक तूप टाकत आहे. त्याच्याऐवजी तुम्ही इथे बटरचाही वापर करू शकता. हॉटेलमध्येही बटरचाच वापर केला जातो. आणि इथे सुपर डिलिशियस अशी lasooni methi ही डिश तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, ही भाजी आता आपली सर्विंगसाठी तयार आहे.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि SameekshasRecipe या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडली असल्यास तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि नातेवाईकांमध्ये शेअर करायला विसरू नका. वेळात वेळ काढून SameekshasRecipe या चॅनलला भेट दिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार. चला तर मग मैत्रिणींनो, पुन्हा अशाच नाविन्यपूर्ण रेसिपीसह भेटूया SameekshasRecipeमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त खा. धन्यवाद.